राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, सकाळ सकाळच्या वेळा, सकाळच्या जवळजवळ सात वाजत आले ते आता. आणि रात्री मित्रांनो आमच्या इकडं पाऊस झाला आहे मस्त, तेवढ्या झिमझिम, लय मोठा बी नाही पण चांगला आपल्या पिकाला बऱ्यापैकी झिमझिम झिमझिम पाऊस झाला आहे. आणि आता सध्या बी आभाळ आहे, जिकडं तिकडं पक्ष्यांचा तुम्हाला चिवचिवाटी ते ऐकू येत असेल. तर मस्तपैकी पाऊस झाल्यामुळं सगळं असं रानाचे मस्त हिरवंगार रान व्हाले आणि वास बी एकदम मातीचा भारी आलाय. तर तुम्हाला पाठीमागे कॅमेरा दाखवतो आपली ज्वारीचा फड मस्तपैकी हिरवागार दिसायला आहे का. तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो, मस्त आबाळ बी आले तुम्हाला. आता हे आभाळ आहे का, असं आबाळ आले, पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे आणि झालंय थोडाफार पाऊस. काल दुपारी बी झालता आणि रात्री बी झालाय, त्यामुळं ज्वारीला एक पाणी वाचलं म्हणाला काय हरकत नाही. तर हो काय इकडल्या साईडला बघा, पानावर दव बिंदू किती पडले, पाणी किती पडले आहे का. मस्त झाले एकदम. आणि जिकडं बघाल तिकडं निक्काव का आभाळ आले. पक्ष्यांची चिवचिवाट ही तुम्हाला ऐकू येत असेल. तर मस्त ज्वारी आले हिरवीगार सगळं आहे का, फडच्या फड बसलाय. तर तुम्हाला पाठ्या कॅमेरा दाखवतो, मस्त दिसेल बघा. तर बघा असं आभाळ आले, अजून बी पावसाची शक्यता आहे. रानसहित ओलं झाले ज्वारीवर पाणी आहे का, मस्त झाले ज्वारी बी. आणि एक आपलं पाणी वाचलं म्हणाला काय हरकत नाही, कारण बऱ्यापैकी झिमझिम झिमझिम झालाय पाऊस. चांगला एक दहा पंधरा मिनिट पडल्याने पडलाय, मस्त हिरवेगार ज्वारी दिसेल. झाला आता या पावसानं लईंदी पाणी बी बघणं लागत नाही आणि काहीच नाही. असं त्या म्हणलं चला असंच एक व्हिडिओ काढून सहज टाकावं आपलं. तर का इकडे अजून ज्वारी आपल्या शेजाऱ्याची वापाले, अजून काय नाही ती बघा कशी काय दिसेल हिरवगार. तर असं द्या एक बारीक छोटासा व्हिडिओ आपलं काढून टाकावं म्हणलं. अजून दिवस हे काय निघाल नाही, पक्ष्यांचा चिवचिवाट चावला जिकडं तिकडं आणि असं आबाळ आले, अजून बी पाऊस येण्याची दाट शक्यता असं वाटाले. तर असं द्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. ओके, धन्यवाद.